चार लोकांचं जर कुटुंब असलं की आई, वडील, मुलगा, मुलगी, असं चार लोकांच्या कुटुंबाला मला असं वाटतं की 1.5 ते 1.5 लिटरपर्यंत तेल एका महिन्याला खूप झालं. त्यांच्या जेवणा खावण्याच्या पद्धतीमुळे, त्यांच्या खाण्याच्या ज्या पद्धती असतात आपल्या, आपण जे तेल वापरतो किंवा आपलं बाकी सर्वच डेली लाईफस्टाईल जे असते, त्याच्यामुळं आपल्या देशामध्ये शुगर, हार्ट अटॅक, पॅरालिसिस असे दुर्धर आजार हे प्रचंड झपाट्याने वाढते. रात्रीचं जेवण जे म्हणतो आपण की जेवढं गरजेचं आहे आपल्याला, फक्त एक पोट नॉर्मल राहण्याकरता एक 20 ते 25% आपण रात्रीच्या टायमाला आहाराचं प्रमाण घ्यावं. साध्या भाषेमध्ये जे पण कोल्ड प्रेस ऑइल्स असतात, ज्याच्यावर रिफायनिंग वगैरे नाही व्हायला पाहिजे. एक साधं कच्च्या घाण्याचं तेल आपण जे म्हणतो ते आम्ही हृदयरोगतज्ञ म्हणून वापरायला सांगतो.
नमस्कार, लेट्सअप मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मी संतोष साबळे पाटील आणि काल नुकतेच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मन की बात हा कार्यक्रम झाला आणि त्याच्यामध्ये त्यांनी देशवासियांना असं आवाहन केलं की आपल्या खाण्याच्या तेलामध्ये 10% कपात करा. तर त्या तेलामुळं होणारे परिणाम त्यांनी खूप काही गोष्टी सांगितल्या, पण तसंच आपण एक हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर आहे जालन्याचे सुप्रसिद्ध कलावती हॉस्पिटलचे, आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, आपण तेल कोणतं खावं आणि कोणतं नाही. सर, काय सांगाल याच्याबद्दल, तेलाबद्दल?
सर्वप्रथम सर्व जेही आपले प्रेक्षक आहेत त्यांना नमस्कार करतो. मी डॉक्टर कृष्णा मदनराव कोरडे, कलावती हॉस्पिटल जालना, हृदयरोग तज्ज्ञ म्हणून आपल्या जालना परिसरामध्ये मागील 5 वर्षांपासून काम करत आहे. तर काल मन की बातमध्ये आत्ताच 2-3 दिवसांपूर्वी आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांनी फार चांगल्या प्रमुख मुद्द्याला त्यांनी हात घातलेला आहे आणि त्यांच्या मन की बातमध्ये त्यांनी जो विषय घेतला होता तो महत्त्वाचा हा होता की आपल्या भारतामध्ये जी काही तरुण पिढी आहे किंवा बाकी जेही सर्व नागरिक आहेत त्यांच्या जेवणा खावण्याच्या पद्धतीमुळे, त्यांच्या खाण्याच्या ज्या पद्धती असतात आपल्या, आपण जे तेल वापरतो किंवा आपलं बाकी सर्वच डेली लाईफस्टाईल जे असते त्याच्यामुळं आपल्या देशामध्ये शुगर, हार्ट अटॅक, पॅरालिसिस असे दुर्धर आजार हे प्रचंड झपाट्याने वाढते आणि ह्या आजारांमध्ये सुद्धा तरुण लोकांमध्ये हे आजार प्रचंड प्रमाणात बघायला भेटत आहे. तर याच्यामध्ये जसं आपल्याला मोदीजींनी सांगितलं की त्यांनी असं ढोबळ ढोबळ मनाने सांगितलं की प्रत्येकाने जे आपण घरगुती कुकिंग करतो त्याच्यामध्ये 10% तेलाचा वापर कमी करावा. अत्यंत योग्य पद्धतीने मोदी साहेबांनी सांगितलं. त्यात मी आणखीन जोडून काही गोष्टी हृदयरोग तज्ज्ञ म्हणून सांगू इच्छितो की आपण जे ब्रेकफास्ट म्हणजे नाश्ता किंवा सकाळची जी न्याहारी ज्याला आपल्या भागात म्हणतो ती, त्याच्यानंतर दुपारचं थोडं जेवण आणि रात्रीचं डिनर जे आपलं रात्रीचं प्रमुख जेवण असतं, याच्यामध्ये आमूलाग्र बदल करण्याची गरज आहे. आपण जे म्हणतो की ब्रेकफास्ट लाईक अ किंग, म्हणजे आपण जो सकाळचा पहिला आहार घेतो तो एक चांगल्या प्रकाराचा, त्याच्यामध्ये प्रोटीन्स वगैरे सर्व गोष्टी येण्यात हा मोठा जो भाग असतो तो सकाळच्या जेवणामध्ये यायला पाहिजे. रात्रीचं जेवण जे म्हणतो आपण की जेवढं गरजेचं आहे आपल्याला, फक्त एक पोट नॉर्मल राहण्याकरता एक 20 ते 25% आपण रात्रीच्या टायमाला आहाराचं प्रमाण घ्यावं. जास्त 70-80% आपण नाश्ता, न्याहारी आणि लंचमध्ये आपला आहार आला पाहिजे. राहिला विषय जो तुम्ही मला आता पर्टिक्युलरली विचारला की आपण तेल कोणतं वापरायला पाहिजे, साध्या भाषेमध्ये जे पण कोल्ड प्रेस ऑइल्स असतात ज्याच्यावर रिफायनिंग वगैरे नाही व्हायला पाहिजे. एक साधं कच्च्या घाण्याचं तेल आपण जे म्हणतो ते आम्ही हृदयरोगतज्ञ म्हणून वापरायला सांगतो. त्यातसुद्धा राईस ब्रॅन ऑइल म्हणजे जे तांदळाच्या ब्रॅनपासनं जे ऑइल बनतं, त्याच्यानंतर करडीचं जे तेल असतं कच्च्या घाण्याचं किंवा कोल्ड प्रेस ज्याच्यावर कोणत्याही प्रकारची प्रक्रिया केली जात नाही ते तेल आपण वापरायला सांगतो. त्यातही आम्ही असा सल्ला देतो की आपण तेलाचा जो प्रमुख सोर्स असतो तो बदलायला पाहिजे. जर आपण यावेळेस राईस ब्रॅन वापरलं, त्याच्यानंतर करडी वापरा, त्याच्यानंतर दुसरं तुम्ही सूर्यफूल वगैरे असं तेलाचे जे तुमचे सोर्स आहेत ते तुम्ही बदलत राहायला पाहिजे. एकच तेल वापरण्यापेक्षा मल्टिपल प्रकारचे जर तेल आपण एक झाल्यावर एक वापरत गेलो, ते पण कमी प्रमाणात. कमी प्रमाण म्हणजे काय, आपलं फॅटचं जे फॅट म्हणजे ऑइल, त्याचं एनर्जी आपल्याला फक्त बॉडीमध्ये 10 ते 15%पर्यंतच आपल्याला त्याचं एनर्जी इंटेकमध्ये वापर हवा आहे. त्याच्यामुळं आपण जेवढं तेल कमी वापरणार तेवढं चांगलंच, कारण की गुड फॅट्स आणि बॅड फॅट्स याच्यामध्ये एक महत्त्वाचा बदल फरक असतो, तो आपल्या सर्वांना समजून घ्यायचा आहे. जे लोकांना असं वाटेल बा तेल घेतलंच नाही तर मग आपलं शरीर कसं चांगलं चालेल, तर चांगलं चालतं. आपण ज्याही गोष्टी खातो त्या प्रमाणामध्ये काही काही फॅट्स असतात, जसं की ड्रायफ्रूट जे आपण म्हणतो की अक्रोड असतील, बदाम असतील, त्याच्यामध्ये गुड फॅट्स असतात. आणि बॅड फॅट्स म्हणजे जे पण आपण व्हेजिटेबल ऑइल जे आपल्या जुन्या काळामध्ये आपण डालडा म्हणतो किंवा जे तळलेले पदार्थ असतात त्याच्यामध्ये रॅन्सिडिटी म्हणजे एक प्रक्रिया होते आणि ते तेल खराब व्हायला लागतं.
सर, महिन्यातून माणसाला तेलाची आवश्यकता किती? एका माणसाने तेल किती खायला पाहिजे?
असं पर्टिक्युलरली प्रमाण किंवा असं एखादं लिटर वगैरेमध्ये सांगणं योग्य नाही की कोणाला किती लागतं. तरी सर्वसाधारणपणे एक जे आम्ही ढोबळमनाने सर्वांना एक 4 लोकांचं जर कुटुंब असलं की आई, वडील, मुलगा, मुलगी असं 4 लोकांच्या कुटुंबाला मला असं वाटतं की 1.5 ते 1.5 लिटरपर्यंत तेल एका महिन्याला खूप चालतं.
आणि दूषित तेलामुळे काय परिणाम होते हृदयासंदर्भात असेल, त्याच्या तरुणांना अटॅकचे प्रमाण जास्त वाढले, त्याच्या संदर्भात काय सांगाल?
दूषित तेल आणि अति जास्त प्रमाणात जर चरबी खाण्यात आली तर ती चरबी आपण तेवढी, शेवटी चरबी म्हणजे काय तर आपलं एक ते इंधन आहे. चरबी असेल, आपलं ग्लुकोज असेल, शुगर असेल, हे शरीराचं एक इंधन म्हणून काम करतं. तर साधा विषय, जेवढा आपण खातोय, जेवढा आपण ज्या प्रमाणात आपण रोजचं आपलं जेवण आहारातून आपल्याला जेवढे मूल्य भेटतात तेवढा तुमचा रोजचा वापरही पाहिजे, तेव्हा ते शरीर एका चांगल्या प्रक्रियेमध्ये बांधलं गेलं जातं. जर आपण साध्या भाषेत बोलायचं झालं तर समजा 3500 किलो कॅलरीचा आपण आहार घेतोय, ज्याच्यामध्ये तेल जास्त, साखर जास्त आणि आपण खर्चतोय समजा 2000, तर जे 1500चं जे एक्स्ट्रा आहे ते शरीरामध्ये साठत जातं. मग त्याचं चरबी वाढत जाते, जी लिव्हरवर आपल्याला थर साचायला लागतात, पोटावर थर साचायला लागतात आणि कालांतराने हीच जी चरबी असते ती शरीरामध्ये प्रचंड प्रमाणाचे कॉम्प्लिकेशन, प्रचंड प्रमाणाच्या बिमाऱ्या चालू करतात. जसं की फॅटी लिव्हर झालं, की जास्त चरबीचं तुम्ही जर काही खाल्लं तर ते सर्वच्या सर्व लिव्हरवर डिपॉझिट होत असतं आणि मग तेच लिव्हरचं डिपॉझिट आपल्या रक्तामध्ये पण कोलेस्ट्रॉलचं प्रमाण, LDLचं प्रमाण, ट्रायग्लिसराईडचं प्रमाण वाढायला लागतं आणि त्याच्यामुळे मग आपल्याला लठ्ठपणा येतो. लठ्ठपणा आल्यावर बीपीचं प्रमाण आपल्याला लवकर व्हायला लागतं, बीपीचा त्रास व्हायला लागतो, शुगरचा त्रास व्हायला लागतो. त्याच्यानंतर कोलेस्ट्रॉल वाढल्याने मेंदू विकार आणि हृदयविकार दोन्ही गोष्टी आपल्याला बघायला भेटतात, जेणेकरून अटॅक आणि पॅरालिसिसचे धोका आजकाल तुम्हीसुद्धा जे पण प्रेक्षक ऐकत असतील त्यांनाही माहीत असेल की आपल्या आजूबाजूलाही जर तुम्ही ऐकलं असेल, जेव्हा एक 90च्या दशकामध्ये 2000मध्ये आपण ऐकत नव्हतो एवढं की एखादा अटॅक आला, पॅरालिसिस झाला, पण आताच्या काळामध्ये तुम्ही ऐकता की गावामध्ये असे दर महिन्या 2 महिन्याला अशी एक घटना घडते की 30मधल्या 40मधल्या तरुण लोकांना <coughs> पॅरालिसिस किंवा अटॅकचे प्रमाण चालू झालं.
सर, आता एक प्रश्न असा आहे की ग्रामीण भागात पहिले पूर्वीच्या काळामध्ये तुपाचा जास्त वापर व्हायचा, आता तूप भेटत नाही. आता तेलापेक्षा तूप चांगलं का तेल चांगलं असं?
तेलापेक्षा तूप हे जे आपलं असतं की ते आपण जे बनवायची पद्धत पूर्वी होती ती तुपाची पद्धतमध्ये गुड फॅटचं प्रमाण नक्कीच जास्त असतं, जे आपण गावरान तूप वगैरे म्हणतो. पण तरीसुद्धा ते सुद्धा आपल्याला एक प्रमाण निश्चित करणं गरजेचं आहे की तूप चांगलं आहे म्हणजे कितीही खाल्ल्यानं नाही होत. त्याच्यामध्ये पण प्रमाण जे असतं की आठवड्यातून 3 ते 4 वेळेस पोळीला लावून किंवा आपण जे दुधावर वरणावर वगैरे घ्यायचो तेवढं एक आपलं तुपाचं प्रमाण चालतं. तेलापेक्षा तूप नक्कीच चांगलं जरी असलं तरीसुद्धा त्याचंही प्रमाण आपल्याला महत्त्वाचं आहे. कोणतीही गोष्ट अतिप्रमाणात घेतल्याने त्याची शरीराला इजा नक्कीच होते. आणि याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा मला असं सांगावं वाटतो की आपल्या याच्यामध्ये जे आजकाल फिजिकल इनॅक्टिव्हिटी म्हणजे आपली जी जीवनशैली सर्वांची झालेली आहे ती प्रचंड घातक झाली.
आता तेलापेक्षा तूप चांगलं का तेल चांगलं असं?
तेलापेक्षा तूप हे जे आपलं असतं की ते आपण जे बनवायची पद्धत पूर्वी होती ती तुपाची पद्धतमध्ये गुड फॅटचं प्रमाण नक्कीच जास्त असतं, जे आपण गावरान तूप वगैरे म्हणतो. पण तरीसुद्धा ते सुद्धा आपल्याला एक प्रमाण निश्चित करणं गरजेचं आहे की तूप चांगलं आहे म्हणजे कितीही खाल्ल्यानं नाही होत. त्याच्यामध्ये पण प्रमाण जे असतं की आठवड्यातून 3 ते 4 वेळेस पोळीला लावून किंवा आपण जे दुधावर वरणावर वगैरे घ्यायचो तेवढं एक आपलं तुपाचं प्रमाण चालतं. तेलापेक्षा तूप नक्कीच चांगलं जरी असलं तरीसुद्धा त्याचंही प्रमाण आपल्याला महत्त्वाचं आहे. कोणतीही गोष्ट अतिप्रमाणात घेतल्याने त्याची शरीराला इजा नक्कीच होते. आणि याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा मला असं सांगावं वाटतो की आपल्या याच्यामध्ये जे आजकाल फिजिकल इनॅक्टिव्हिटी म्हणजे आपली जी जीवनशैली सर्वांची झालेली आहे ती प्रचंड घातक झालेली आहे. आत्ताच एक आपले ICMR जे आपले भारताचं मुख्य याचं आपलं वैद्यकीय एक बुलेटिन असतं आणि ACCमध्ये पण असा डाटा आला आहे की येणाऱ्या 5 ते 10 वर्षामध्ये जगामधील सर्वात जास्त रुग्ण भारतात असतील. कशाचे? शुगरचे, बीपीचे, अटॅकचे आणि पॅरालिसिसचे. म्हणजे एक पॅन्डेमिकसारखी सिच्युएशन, म्हणजे पॅन्डेमिकसारखी स्थिती की जेणेकरून आपल्या दर तिसरा माणूस शुगरने ग्रासलेला असेल, दर चौथ्या माणसाला हृदयाचे आणि मेंदू विकाराचे त्रास असतील, असं एका अभ्यासामध्ये जाणवलेलं आहे. त्याच्यामुळे मी सर्वांना आवाहन करतो, जे जे लोक ऐकत असतील त्यांना की सुरुवातीपासूनच कमी वयापासूनच आपण फिजिकली फिट राहावं. कुणीतरी तरुण मुलांनी वगैरे खेळण्याची सवय पाहिजे. जास्त करून आजकाल मोबाईलचं आणि सर्व गोष्टींचं इंडोर ॲक्टिव्हिटीमध्ये आपले तरुण मुलं जास्त असतात, परंतु जसं एक ग्राउंडवर रोज 1 घंटा कमीत कमी चांगला व्यायाम करणं गरजेचं आहे. वयोवृद्ध लोकांना, मिडल एज लोकांना रोजचं एक 3 ते 4 किलोमीटर चालण्याची सवय पाहिजे. एक साधा विषय की 24 तासामधला 1 तास तरी डेडिकेटेडली आपण 1 तास आपल्या शरीराकरता द्यायला पाहिजे. कारण की आपण सर्वजण ऐकतोच की चांगलं ज्याचं आरोग्य चांगलं आहे तोच माणूस भविष्यामध्ये चांगल्या देशाकरता कामही करू शकतो, स्वतःच्या परिवाराकरता चांगलं कामही करू शकतो आणि भविष्यात येणाऱ्या सर्वच गोष्टी, आरोग्य ही खरी धनसंपदा, अशा गोष्टी मला सांगणं महत्त्वाचं वाटतं आहे. कारण की जेवढेही मी आता आपल्या भागामध्ये जेवढेही कॅम्प घेतो किंवा आरोग्यविषयक जे माहितीचे काही लेक्चर्स ठेवतो त्यातही नक्की सांगतो की प्रत्येक गोष्टीला प्रत्येक महत्त्व आपल्यातर्फे देणं गरजेचं आहे की 1 तास आपल्या शरीराकरता प्रत्येक माणसाने द्यायला पाहिजे. शेवटी आरोग्यच अशी एक गोष्ट आहे की जी कधीही तुम्हाला कोणत्या पैशाने वगैरे विकत घेता येणार नाही आणि ज्याचं आरोग्य चांगलं आहे त्याचं सर्वच गोष्टी भविष्यामध्ये त्यांची मदत होते. आणखीन एक मुद्दा साबळेजी, आपण एक चांगला विषय घेऊन आलात म्हणून सांगतो की आपले जे पण प्रेक्षक असतील त्यांना मी एक आग्रहाची विनंती करतो की ज्यांच्याही घरामध्ये अनुवंशिकता असेल, अनुवंशिकता म्हणजे काय की आपले आई, वडील, भाऊ, बहीण किंवा आजी आजोबा ज्यांनाही हृदयविकाराचे झटके एका 60-65च्या पूर्वी आलेले आहेत किंवा कोणाला जर ब्लॉकेज होते, कोणाचं ऑपरेशन झालेलं असेल अँजिओप्लास्टी बायपासचं, किंवा कोणाला शुगर असेल किंवा कोणाला पॅरालिसिस लकवा ज्याला म्हणतो आपण, तसे जर त्रास आपल्या परिवारामध्ये असतील म्हणजे आई, वडील, भाऊ, बहीण, आजी, आजोबा, काका, काकू, तर याला आपण अनुवंशिकतेचा विषय म्हणतो, ज्याला की आमच्याकडे आम्ही जेनेटिक ट्रान्सफॉर्मेशन म्हणतो. त्याच्यामुळे जे पण तरुण 20 नंतर ज्यांच्याही घरामध्ये काही अनुवंशिकता जर असेल त्यांनी आपलं नियमित कोलेस्ट्रॉल, शुगर चेक करणं प्रचंड गरजेचं आहे. आज आम्ही जे वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करतो त्यात आढळून येतं आहे की भरपूर लोकांना अनुवंशिकतेमुळे कमी वयामध्ये अटॅक, पॅरालिसिस येत आहे. आणि जर ते योग्य वेळेवर त्यांना जर पूर्वी माहिती असलं की आपल्याला अनुवंशिकता आहे आणि आपण त्याप्रमाणे जर पथ्य पाळले, त्याप्रमाणे जर कोलेस्ट्रॉल वगैरे सर्व गोष्टी मेंटेन केल्या तर भविष्यात त्यांना तो अनुवंशिकतेचा धोका नक्कीच टाळता येतो. त्याच्यामुळे ज्यांच्याही घरामध्ये काही अनुवंशिकतेचे आजार असतील त्यांनी कोणीतरी हृदयरोगतज्ञ किंवा जवळपास आपले जे पण फिजिशियन असतील त्यांच्याकडे जाऊन स्वतःचं चेकअप करणं गरजेचं आहे. आपल्या भागामध्ये एक फार म्हणजे काही गोष्टी अशा रुतलेल्या आहेत की जोपर्यंत कोणाला काही त्रास होत नाही तोपर्यंत कोणी डॉक्टरकडे जात नाही. परंतु मी उलट वेगळं सांगेल की आपण आपला जो वाढदिवस साजरा करतो त्या वाढदिवसाला आपण स्वतःचं बॉडी चेकअप 18 वर्षानंतर दरवर्षी करून घ्यायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला आरोग्याची काळजी आणि आरोग्य संबंधित आपली माहिती आपल्याला जोपर्यंत आपण चेकअप करणार नाही तोपर्यंत कळणार नाही. जसं की कोणाचा चेहरा बघून आपल्याला सांगता येणार नाही त्याचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे की नाही, कोणाचा चेहरा बघून किंवा हावभाव बघून आपल्याला BP, cholesterol, sugar कळत नाही. हे आपल्याकडे डॉक्टरांकडे जाऊन एकदा चेक करून घ्यावं लागतं ना. येणाऱ्या काळामध्ये सध्याच्या ज्या गोष्टी चालू आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आजार, स्ट्रेस, कंडिशन्स, त्याच्यामुळे जे धोके तरुण पिढीला घडतील, त्याच्यामुळे त्यांना मी सर्वांना आवाहन करेल की जे पण 18 वर्षानंतर दर वाढदिवसाला आपलं स्वतःचं एक साधं बॉडी चेकअप तुम्ही जिथे असाल तिथे कोणी आजूबाजूला जे फिजिशियन, हृदयरोगतज्ञ असतील त्यांच्याकडनं आपलं एक रुटीन चेकअप करून घ्या, जेणेकरून आपल्याला भविष्यात त्याचा नक्कीच फायदा होईल.
तर हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे बॉडी चेकअप हे करणं किती गरजेचं आहे, त्यांच्या सल्ल्यानुसारच हे आपण पूर्ण प्रक्रिया करायला पाहिजे. लेट्सअप मराठीसाठी संतोष साबळे पाटील, जालना.